वेड्यांचा हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.
नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण पृथ्वी नावाच्या ग्रहावर राहतो. आता या पृथ्वीवर अनेक सत्ता आहेत. सत्ता जसे की आपल्या घरात कोणाची तरी एकाची सत्ता असते, गल्लीत कोणाची तरी एकाची चालते, गावात कोणाची तरी चालते, शहरात कोणाची तरी चालते. त्याचप्रमाणे तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, राज्यात आणि देशातही कोणीतरी सत्ताधीश असतोच असतो. आता असं असेल तर या जगावरही कोणाची तरी सत्ता असेलच ना. तर मित्रांनो, ही जगावरची सत्ता, ब्रह्मांडावरची सत्ता चालते एका ग्रहावरून. तो ग्रह आहे आपल्यापासून लाखो प्रकाश वर्ष दूर. कोणत्या तरी देवाने एका राजाला इथली सत्ता दिली आणि तो गेला विसरून. आता ज्याला सत्ता दिली त्याची बुद्धी म्हणजे अकल बडी की भैस म्हटलं की म्हशीच्या पक्षात बसणारी. अशा या बालिश बुद्धीच्या राजाजवळ त्याच्या राज्यातल्या पृथ्वी नावाच्या ग्रहावर जाण्यासाठी वाहन देखील नाही. त्यामुळे तो तिथूनच राज्यकारभार चालवतो. शाब्बास! असा हा वेडा आता त्याचा वेड्यांचा दरबार कसा भरवतो हे बघणे आणि हसू आलंच तर ते गालातल्या गालात दाबून गप्प बसणे एवढंच आपलं काम.
बादब बामुलाहिजा होशियार, तिन्ही त्रिभुवनाचे चराचर सृष्टीचे राजाधिराज महाराज अक्कलमंद पधार रहे हैं. सावधान सावधान सावधान.
हो हो, मी संपूर्ण जगाचा राजा, इतकी मोठी प्रजा आणि हे सैनिक, भालदार, चोपदार हे किती असतील काही कल्पना नाही करत. हा, पण आज या दरबारात एक एक सुद्धा शिपाई हजर नाही. काय म्हणावं? शेंगुळे, शेंगुळे, शेंगुळ्या!
महाराजांचा विजय असो. मुजरा महाराज.
अरे कुठे गेला होता आतापर्यंत?
इथेच होतो, दारी होतो महाराज.
काय करत होते
आपल्या प्रजेला जेव खाऊ घालत होतो.
असं?
ए,
अहो पण आपल्या प्रजेमध्ये आहे कोण?
आपल्या प्रजेमध्ये गाई, म्हशी, गारवे, कुत्रे, डुकरे सगळे आहेत.
हा?
कारण तुम्ही चराचर सृष्टीचे राजे महाराज.
हम्म. अरे पण हे सगळे प्राणी सांगितले, मनुष्य प्राणी आहे की नाही?
कसे असतील? तुम्ही भरतीच करत नाही महाराज.
हो?
ते खालचं सरकार तसं तुम्ही आणि तुमचं सरकारही असेल.
हो. काय
येड्याचं बाजार
हो काय असं?
त्यांनी महाराज तुम्ही अक्कलमंद महाराज ने भरती करा महाराज, कृपा करा प्रजेवर, भरती करा.
हा, बर बर ठीक आहे. तर मग आता असं करा, आजच्या आज दौंडी द्या आणि लोकांना सांगा की प्रधान नेमणे आहे.
जशी आपली आज्ञा महाराज, आजच राज्यभर दवंडी पिटवतो, पेपरला जाहिरात देतो, प्रधान नियुक्त करणे आहे. Wanted, wanted, wanted.
बरोबर
आज्ञा असावी महाराज, लागतो का मला?
बर.
किल्ल्याच्या पायथ्याशी आहे एक टुमदार खेडगाव, जिथे राहतात काही लोक ज्यांना नोकऱ्या कामधंदे नाहीच, म्हणून ते कोंबड्या वगैरे पाळतात आणि स्वतःचे पोट भरतात.
ऐका हो ऐका, शहाण्यांनो ऐका, वेड्यांनो ऐका, आंधळ्यांनो ऐका, बैलांनो ऐका, एका पैशात दोन बायका. Sorry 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 sorry. ऐका हो ऐका, आपल्या चराचर सृष्टीचे तिन्ही त्रिभुवनाचे महाराज राजाधिराज अक्कलमंद महाराज साहेब यांनी फरमान सोडले आहे. यांनी फरमान सोडले आहे. आपल्या राज्याला एक प्रधान नेमणे आहे. आपल्या राज्याला एक प्रधान नेमणे आहे. जे कोणी हुशार, अतिहुशार, वाकबगार, विद्वान आणि शूरवीर असतील त्यांनी आपले लेखी अर्ज, आपले ऍप्लिकेशन महाराजांच्या चरणी सादर करावा हो.
दौंडी ऐकली?
हो हो, ऐकली.
ऐकली दौंडी? हा, तर ही दौंडी कशाची होती माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
अहो, आपल्या राजदरबारामध्ये राजाच्या तिथं प्रधान भरण्यासाठी नेमणूक करणार आहे नवीन लोकांचं, आणि तिथं नवीन लोकांची नेमणूक करण्यासाठी म्हणून ती दौंडी होती.
हो हो हो. बर, मग
तर आता मला एक सांगा, मी त्या ठिकाणी अर्ज द्यायला जाणार आहे प्रधान बनण्यासाठी, तुम्ही पण जाणार आहे?
मी पण जाणार आहे. मी पण अर्ज करून आलो.
<laughs> तुम्ही पण जाणार?
हा हा
अरे काय गोष्ट करता. मला एक सांगा, तुमच्या मुखात नाही दात, तुमचे केस झाले पांढरे, मुखात नाही दात, आणि तुम्ही म्हणता खायचा भात, <laughs> शेवट तर तुम्हाला आहे.
हा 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 हा.
हा, आणि तिथं तुम्हाला प्रधान म्हणून घेतील का ते सांगा मला पहिले.
अहो आपण मी अर्ज करू शकतो ना?
हा, अर्ज करू शकता तुम्ही, रीतसर अर्ज लिहा, खरडा अर्ज, आणि तिथं नेऊन द्या.
मग हा बर.
पण हा, तुम्हाला एक सांगतो अजून परत, तुम्हाला त्या ठिकाणी थोडं वजन द्यावं लागेल, वजन.
हा
काय म्हणता झिंगरे बाबा, काय चर्चा चालली बुवा तुमची?
काय नाही भाऊ, आम्ही जागाने गेले.
राजदरबारात त्या ठिकाणी प्रधानासाठीच्या जागा निघल्या, त्याच्यावर आमचं चर्चा सुरू आहे.
हो दवंडी मी पण ऐकली गो.
हा, ऐकली का?
हा,
अच्छा, मग त्या दौंडीचा संदर्भ घेऊन आम्ही बोलतो की बा त्या ठिकाणी आता आम्हाला जायचंय, पण तुम्ही पण चला, तुम्हाला यायचं असलं तर.
काय सांगा वाकोडे वाकोडे मामा तुम्हाला, तहसीलदाराची, पोलीस भरती अशा अनेक भरत्या भरत्याचा अर्ज मी दिला, पण माझं काय सिलेक्शन झालं नाही बा.
हा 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 बर, तुम्ही बर, मग आता एक काम करा ना, तुम्ही ढोर डॉक्टरची देऊन पाहिजे होती.
दोन डॉक्टरची दिली बा, त्याच्यात मी रिजेक्ट झालो.
हा, मग एक काम करा, आता राजदरबारामध्ये जा आणि तिथं प्रधानासाठी अर्ज काढा.
नक्की नक्की नक्कीच राहिलं.
हो हो हो, हा हा, तेच करा. आता एक काम करा,
राम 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 राम.
राम राम.
हो, काय झालं? लयच गैरी चर्चा चालू आहे.
अहो भाऊ,
चर्चा नाही, चर्चा म्हणजे काय आहे तुम्हाला सांगू का?
हा? हा.
आपल्या या नगरात आहे ना, या आपल्या नगरामध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे का? त्या ठिकाणी एक प्रधानाची जागा भरून राहिली आणि त्याच्यासाठी दौंडी झाली, तिकडं इकडं दौंडी झाली, तिकडं दौंडी झाली, तिकडं दौंडी झाली, हे आले इकडं दौंडी झाली, हे आले, इकडं
बर, खरं?
हा भाऊ, अर्ज भरासाठी आमची चर्चा चालू आहे.
झाली, मी आलो. हम्म.
बर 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 बर. कोण कोण भरणार आहे अर्ज तुमच्यातल्या?
मी भरू आलो अर्ज.
पण मारतो बा.
मी पण भरणार.
तुमच्या दोघांचं ठीक आहे. डंगर म्हातारा काय करू आला मला?
मी भरू आलो भाऊ आता. मला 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 घेणार नाही भाऊ.
तुमच्या तुमचे लोकांचे अर्धे लाकडं मसनात जायला राहतात, तुमचे सगळे गेले जवळपास एक दोन राहिला असेल चुकून आपण तर सांगता येत नाही.
हा
तुम्ही कशाला करायला लागली थोड्या थोडक्यासाठी अर्ज?
अहो भाऊ, पण पैशासाठी आता काम करावं लागेल ना.
नाही,
मग आपल्याला
हा ते खरंय,
ही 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 गोष्ट
आता
खरंय.
खरं
मामाची बरोबर आहे.
हम्म
मग आपल्याला काय,
आजकाल बेरोजगारी वाढलेली आहे, अर्ज भरणं गरजेचं आहे,
हम्म बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो,
प्रत्येकानं आपण यांना सपोर्ट केलाच पाहिजे, बरोबर की नाही?
बिलकुल करायलाच पाहिजे. हो हो.
आणि ही गोष्ट आपल्याला दौंडी द्यायला काय होतं?
तो एक वा होता बा, त्याचा असा डोळा बारीक होता आणि तो दवंडी येत होता.
हा हा
त्याचं तर अजिबात ऐकू नका, खोटं बोलतो ते.
नाही. हा
एक तर तो आपला राजा, त्याला नाही काही अक्कल, आणि त्या राजाकडे एकच माणूस आहे फक्त, तेच ते स्वतः नाही दौंडी द्यायला दौंडी द्यायला आलेलं होतं ते एकटं चालतं ते ते एकटं तो राजा, या दोघांनी मिळून ती झाली सगळं राज्य ते, आणि ते आपल्याला हुकूमत गाजवतो इथं.
कोणता? स्वतः एकनं चालतो त्या सगळे. हा सर. हम्म बर.
काय ऐकून फायदा आहे मामा,
हम्म
पण मग पण काय ते अर्ज करून जमलं तर जमलं, नाही तर मग काय.
काय ऐकून फायदा असं?
हा मग असं वाटतं आपलं जास्त हे होईल तर जमून जाईल, जास्त वय होईल
नकाच होणच जाऊ. हा
हा
आपला अनुभवामुळे जमू शकतं.
तिथं जाऊन काय तिथं जाऊन काय तिथं जाऊन काय पोरं खेळणार आहे का तुम्ही?
काय करता येईल आता पुढचं आपल्याला काय ना काही
अच्छा,
त्यांची इच्छा आहे करून घेऊ द्या बा,
असं
करू द्या, करू द्या.
हा हा जमलं तर जमलं, नाही
भरून घेऊ. काय प्रोसेस काय?
काय नाही, अर्ज लिहायचा तुमच्या नावानं आणि तिथं जाऊन खरडून द्यायचा आणि द्यायचा लिपिका बाबूजवळ.
हा हम्म
झालं सिलेक्शन.
असं
राजा परीक्षा घेतील, जो पास झाला तो प्रधान, प्रधानाचा दावेदार, आणि प्रधान तर मीच होणार.
बर,
नाही नाही, मी होणार,
तुम्ही
<laughs>
मी बुद्धिमान आहे.
चांगलंय चांगलंय.
भाषा प्रचूर आहे.
आपण तुमच्यापेक्षा अनुभवी मी आहे, मी होणार.
हा, तुमची केस पांढरी झाली एवढं खरं.
हा मला घ्या, मला घ्यायला पाहिजे ना.
तिथं
काका मला एक गोष्ट सांगा, मी एकदा तरी म्हटलो का की मी प्रधान होणार आहे म्हणून?
हा
म्हटलो का? तू म्हटलो म्हटलो का?
नाही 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 नाही
अरे
तंबाखू तंबाखू द्या.
अजिबात नाही.
अशी कोणती तंबाखू?
अहो ते नवीन नवीन गेली जरा
अच्छा बर,
नाही, मी तंबाखू खात नसतो.
ते आता.
नाही <laughs>
हा अहो मग तुम्ही गुटखा गुटखा
अरे बा,
नाही, मला दरबारामध्ये जायचंय ना, प्रधान बनण्यासाठी, त्याच्यामुळे मी तंबाखू खाणार नाही.
नाही हा आणि आणि बाहेर खाऊ कोणी खाणार नाही.
नाही.
इथे व्यसनी लोकांना प्रवेश नाही.
बरं, मी काय म्हणतो, कोण कोण येतो माझ्यासोबत?
आम्ही येतो येतो भाऊ.
पेन आहे का तुमच्याजवळ?
हा, हे काय ते नाही आपलं.
आहे ना? हा आहे.
अर्ज देऊ.
आपल्याला फक्त पेनाचं काम होतं.
बर,
हम्म.
पेन राहू द्या तुमच्या हातात सध्या, फक्त तीच लोक जाऊच तर.
हा हा, घ्या घ्या तुम्ही. फक्त अर्ज देऊन द्या.
नाही नाही, गड जरा उंच आहे,
बर.
तीच लोक जाऊच तर टिकला पाहिजे.
ते
नाही तुम्ही ना पेन पेन टिकला पाहिजे, तुम्ही तर टिकसालच.
हा ठीक. हा ठीक. हा ठीक ठीक. हा ठीक तर बरोबर.
हा?
हा ठीक.
चला, यायचंय?
हा.
चला चला.
Vedyancha हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.